आपल्या Bhoi's Kitchenमध्ये बनणारे आंबट तिखट गोड चव असलेला हा लाल चुटूक गावठी झणझणीत मिरचीचा ठेचा.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Bhoi's Kitchenमध्ये. बनवूया लाल चटपटीत झणझणीत असा ठेचा. त्यासाठी बघा शंभर ग्रॅम मिरची आणलेली आहे, एक लिंबू, दीड चमचा गूळ, तीस ग्राम लसूण, एक चमचा जिरं, एक चमचा मीठ, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा बडीशेप पूड, अर्धा चमचा मोहरी. मिक्सरमध्ये मिरची ॲड करून घेते. मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत मी, मस्त वाळवून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये गूळ टाकून देते, जिरं थोडंसं ॲड करते, थोडं फोडणीसाठी ठेवते, मीठ, लसूण, धनेपूड, बडीशेप पूड आणि हा लिंबाचा रस. अख्खा पूर्ण एक लिंबू टाकलेला आहे. आता हे सगळं अर्धा कप पाणी टाकून बारीक वाटण करून घे. हे बघा, असं थोडंसं जाडसर मी दळून घेतलेलं आहे. ठेचा म्हटला की असा जाडसरच मस्त लागतो, त्यातच चव असते. जास्त बारीक केली तर ती चटणी बनून जाईल. आता याला फोडणी देऊन देते. याचा कच्चापणा घालवण्यासाठी सात ते दहा मिनिट याला मस्त मंद गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. जिरं हातावर चोळून त्याच्याने स्वाद चांगला येतो. जिरं तळलं की मोहरी टाकून द्यायची. ठेचा टाकून घेतो. याला आता दहा मिनिटापर्यंत फ्राय करून घेते मस्त. असं हलवून घ्यायचं म्हणजे खाली लागणार नाही. ठेचा तेल सोडायला लागले, आता गॅस बंद करून घेते. ठेचा रेडी झालाय.
हे बघा, तिखट आंबट आणि गोड तिघी चवी एकाच ठेच्यामध्ये तुम्हाला मिळतील. असा खानदेशी पद्धतीचा गावठी लाल चुटूक मिरच्यांचा ठेचा बनवून बघा, खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.